कुटी काढायची, चहा झाला, चहा झाला असन. अगं काय गुड्डे, अर्धा तास झाला मी दूध घालून आ, पर गेलो पण आलो परत तरी तो फोन चालू. हा आज चहा केला का?
नाही नाना, ठेवते ना. ती मैत्रीण आली नव्हती कॉलेजमध्ये, ती विचारत होती सरांनी काय शिकवलं काय नाही ते.
बर बर चला आवर गे- पटकन चहा बनव आपल्याला मस्त पैकी. अहो, कुटी काढायची राहिली अजून.
अगं बाई, त्या निळूची पोरगी पळून गेली ना.
अगं आजकाल या पोरीत पळून राहिलेलं.
हा बाई, काय बाई आता करावा याला.
असंच घडू राहिलं.
हा.
मुलींचा प्रॉब्लेम येऊ राहिला, सगळ्या पळून जाऊ राहिलं.
हा. अगं पण त्या बापाने फाशी घेतली ना त्या निळू भाऊना.
घेतली, हा.
हा.
आम्हाला पोरी येऊ राहिले, आपण थोडं थांबू ना.
बघून जाऊया.
हा?
आला काय आज आयटम आला की?
मा नाही ना.
नाही आला?
याचा आलेला आहे ना, बघितला का?
बरं तुला एक सांगते, सकाळी सकाळी फोन करत जाऊ नको बरं का.
काय झालं?
माझ्या नानांनी सकाळी बघितलं होतं ना, ते मला विचारत होते. पण तू नक्की माझ्यासोबत लग्न करणार आहे का नाही?
शंभर टक्के करू आपण, पण काहीतरी सेटल झाल्याशिवाय नाही करणार, हे तुला पण माहिती.
ते आहे.
पण मी लग्न तुझ्याशीच करणार. तू प्रवीण दरेकर पिक्चर पाहिलाय? प्रवीण दरेड मुलाखत ऐकली का?
नाही.
हा, त्याने त्याच्या बायकोला दरवर्षी लग्नाला एक फ्लॅट गिफ्ट केला त्यांनी.
दरवर्षी नको मला, फक्त एकच फ्लॅट घे आपल्याला पुण्यामध्ये राहायला.
अरे पण मी दरवर्षी दोन फ्लॅट गिफ्ट करील तुला.
बघू बघू.
तू काळजी करू नको. मी जाणार शंभर टक्के खरं, पण तुम्ही मला साथ देणार का?
शं- हा देऊ देऊ त्याला काय होतं?
देऊ देऊ.
हं?
देऊ ना तुला काय तुला काय
काय अडचण नाही.
तुम्हाला बाकी-
टेन्शन नको, बाकी सगळी सेटिंग आम्ही लावू. तू
पोलीस भानगडी केस भानगडी जर झालं
तू बाकी टेन्शनच घेऊ नको. माहिती ना परिसरातले कितके पोरं घेऊन जात्या पोरी महिन्यात परत मागे येत्या.
जात्या बाबा, पण शेवटी आता
आता काय केलं त्यांना आताच नाना काय करणार, एकदा झाल्यानंतर तो काय म्हातारा आहे, काय करणार आहे करून करून आरडन आरडन बसन ग.
बसून का?
हे फक्त तू हिला पटायचं काम कर.
तुमची साथ ठेवा मला. हा
तू हिला पटायचं का तयार करायचं काम कर, बाकी काही नको टेन्शन घेऊ.
मला नाही वाटत पण मला नाही वाटत.
हम्म?
मी शंभर टक्के नेणार, शंभर टक्के.
हा? बघू मग.
पाय मग.
ठरलं आता मी माहीत नाही, माझ्या डोक्यातच बसलं ते.
चला.
आणि त्या गोष्टी ती गोष्ट केल्याशिवाय मी थांबत
चालेल, चालेल.
व्हिडिओ कॉल करायचा आणि तिला माहिती आहे चाकू धरायचा असा हाता पुढं, कापू का कापू का, बरोबर तयार होत्या पुरी.
हा, कापू का,
हा ना.
हा चाकू धरायचा असा हात हो आणि म्हणा कापू का कापू का नस कापू का असं म्हणायचं, बरोबर तयार होते. तू बघ.
गुड्डे, गुड्डे जाऊ नको. गुड्डे थांब, गुड्डे थांब, गुड्डे, गुड्डे थांब.